श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मात महिला वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिला निर्जला व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत पाळले जाते. तर हे व्रत कधी करावे, तसेच याचा मुहूर्त काय आहे, महत्त्व काय आहे, या दिवशी उपाय कोणते करावे, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता सावित्रीने यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी व्रत करतात. या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वटवृक्षात वास असतो. यासोबतच वटवृक्षाच्या फांद्या हे सावित्रीचे रूप मानले जाते. याशिवाय देठात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यामध्ये महादेव वास करतात अशी मान्यता आहे. पंचांगानुसार ज्येष्ठ पौर्णिमा 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला सकाळी 6:37 समाप्त होईल. त्यानुसार 21 जूनला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 5:24 ते 10:38 आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही वस्तू दान केल्या तर आपल्याला शनिदेवाची कृपा प्राप्त होते. तसेच आपली जी काही शनीची साडेसाती आहे ती देखील दूर होते. भरपूर वेळा आपल्याला शनीची साडेसाती असते, त्यामुळे आपण जे काही कामं करत असतो ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. तर वटसावित्रीच्या दिवशी आपण काळ्या हरभऱ्याचे दान करावे. तर हे दान कसं करायचं? या दिवशी 2.5 किलो काळ्या हरभऱ्याचे दान तुम्ही करू शकता. जर तुम्ही एवढे दान करू शकत नसाल तर 1.25 किलो काळे हरभरे दान केले तरी पण चालतील. मग तुम्ही अगोदर ते मंदिरामध्ये ठेवायचे आहे, त्यानंतर ती वस्तू दान करायची आहे. याशिवाय वटसावित्रीच्या दिवशी निर्जन ठिकाणी किंवा मंदिराजवळ पिंपळाचे झाड लावावे. हा उपाय केल्याने तुम्हाला शनिदेवाची कृपा नक्कीच प्राप्त होईल. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आपण पिंपळाच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. दिवा बनवताना शक्यतो कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्ही 108 प्रदक्षिणा करायच्या आहे. 108 प्रदक्षिणा करणे शक्य नसेल तर तुम्ही 11 प्रदक्षिणा केल्या तरी पण चालतील. आपण जेव्हा प्रदक्षिणा करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे केल्याने आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असते. तसेच आपण पिंपळाच्या झाडाकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे किंवा खूप अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतील, घरामध्ये आजारपण हे सतत चालू असेल किंवा आर्थिक टंचाई असेल, पैसा हा येत नसेल किंवा आपण मेहनत तर भरपूर करतोय पण आपल्याला त्याचे फळ मिळत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही पिंपळाच्या वृक्षाजवळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि प्रदक्षिणा देखील जरूर घालाव्या. या सर्व मनोकामना तुम्ही जर पिंपळाच्या झाडाकडे मागितल्या तर तुमच्या इच्छा, मनोकामना नक्कीच लवकर पूर्ण होतील. पिंपळाचे झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे म्हणतात. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. आता वटसावित्रीच्या दिवशी आपण वडाची पूजा करत असतो आणि पूजा करत असताना आपण भरपूर गोष्टी या त्यास अर्पण करत असतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायची आहे, ती आपण विसरायची नाही. तर आपल्याला वटवृक्षाच्या मुळास दुधाचे पाणी अर्पण करायचे आहे. आता दुधाचे पाणी म्हणजे काय, तर आपण कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि असं दूध आणि पाणी आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपलं सौभाग्य हे अबाधित राहतं व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. वटसावित्रीच्या दिवशी भुकेल्या आणि गरिबांना अन्न जरूर दान करा, त्यांना खीर खायला द्या. या उपायाने धन समृद्धी आणि दीर्घायुष्य मिळते असे शिवपुराणात सांगितले आहे. कोणती पण पौर्णिमा असो, पण आपण त्या दिवशी जर आपल्या घरामध्ये तांदळाची खीर बनवली तर आपल्या घरामध्ये कधीही कसलीही कमतरता भासत नाही. माता लक्ष्मी आपल्याला कधीही काही कमी पडू देत नाही. घरामध्ये सुख समृद्धी ही तर राहतेच, त्याचबरोबर आपल्याला धनप्राप्ती देखील होत असते. त्यामुळे जेव्हा पण पौर्णिमा असेल तेव्हा आपण घरामध्ये माता लक्ष्मीला खीर अर्पण करायची आहे. थोड्या वेळ माता लक्ष्मी पुढे ती खीर ठेवायची आहे, अर्ध्या तासासाठी तरी. आणि त्यानंतर ही जी काही खीर आहे आपण घरातील सर्व व्यक्तींनी ही ग्रहण करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.